मनाच्या सागरातील चंदन भी होते समतेच्या भावनातील चंदन होते तालात जीवनाच्या विषम तनाचली न्यायाची रागदारी गुंजन भी होते संकल्प या मनाचा क्रांती करू न गेला जड्या मनाचा मोठा होऊ सिंह गेला दिपवील कैक ज्ञानी माझ्या धुरंधराने इतिहास घडविला माझ्या युगंधराने नाही केली श्रीमंतीच्या धनाची उलवेली बाग ऐसी, जिथे परिश्रमाची दुःखाला छेदनारा काळाला भेदनारा गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा विसरून गेला शेवटी दातीय देची ज्वाला उमराव मानसाला माणूस करून गेला काळाच्या डोळ्यावरती बसलेली होती कात तू दाविले पहाट उज्ज्वल प्रखरती ज्योत न्यायाच्या आदर्शावर संघर्ष तुझा होता या यादीन बांधवांना आदर्श तुझा होता